शिवजयंतीनिमित्त नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील येनस येथे भव्य शिवशाही महोत्सव समितीच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम सुद्धा राबविण्यात आले. त्यामध्ये ई श्रम कार्ड नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये एकशे तेरा लोकांनी सहभाग घेतला आणि आपली नोंदणी करून घेतली आणि भव्य अशा रक्तदान शिबिराचे सुद्धा यावेळी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये युवकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला. या रक्तदान शिबिरामध्ये एकशे त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच आयोजन समितीचे अध्यक्ष नयन कंसे यांच्या वतीने कोरोना योद्ध्यांचा यावेळी सत्कार शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. या सत्कार मूर्तीमध्ये डॉक्टर प्राजक्ता वानखडे, वैद्यकीय अधिकारी सातरगाव, शारदा पंडित सीएचओ सातरगाव, जाधव तलाठी, उत्तम ब्राह्मणवाडे पत्रकार, निकेत ठाकरे, प्रदीप रघुते पत्रकार, रंजना चौधरी, योगेश फुके, हनुमंत सोनोने पोलीस पाटील, मीना कंसे, अश्विनी पारवे, ज्ञानेश्वर धनधरे या सर्वांचा कोरोना काळात अविरत सेवा देऊन कामगिरी केल्याबद्दल शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील प्रज्वल कंसे, शंकर इखार, दीपाली कंसे, नंदू लेंडे, विवेक कंसे यासह इतर सर्व गावकरी मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.